आत्ता मी आहे पंढरपूरमध्ये आणि मला फक्त हे चंद्रभागा बसस्थानक हे पंढरपूरमध्ये एक बस स्थानक आहे ते वारीच्या काळातच चालू असतं आणि इथं पाच हजार बस एका वेळेस थांबतील एवढे कॅपॅसिटी एवढा एरिया आहे आणि हे महाराष्ट्रातील किंवा भारतातील सगळ्यात मोठं बसस्थानक म्हटलं तरी चालेल की ज्यावेळेस करोनाच्या काळात याचं बांधकाम करण्यात आलं आतमध्ये बघूया कसं आहे ते बस स्थानक नसते किती गाड्या पाच हजार बस थांबतील आलं होतं चला बघूया कसं आहे मित्रांनो या बसस्थानकाची विशेषता सांगायची म्हणजे तर पाच हजार बस एका वेळेस थांबता एवढं मोठं बस स्थानक आहे अकरा हेक्टर जागेत म्हणजे जवळपास तीस एकरामध्ये हे बसस्थानक बसवलेलं आहे आणि महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं हे बसस्थानक आहे याचे बांधकाम उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात झालो ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस याचे परवानगी भेटल्या आणि काम चालू झालं त्याच्यानंतर ज्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस याचं लोकार लोकार्पण झालं आणि आता आपण बघूया अकरा हेक्टर म्हणजे जवळपास साडे सत्तावीस ते तीस एकर थोडक्यात धरून टाका तीस एकर जागेमध्ये हे बसवलेलं हो आहे आणि याच्यामध्ये जे वाचा माजला आहे तिथं कर्मचाऱ्यांसाठी राहायला पण व्यवस्था केलेली आहे जवळपास एक हजार कर्मचारी राहतील अशी जागा केलेली आहे आता आतमध्ये जाऊन बघूया असं तर काय अंदाज येत नाही मित्रांनो किती बसच ब दिसतात जिकडं बघावं तिकडं बसच आतमध्ये गेलो मी आणि माझ्याबरोबर होता माझा भाऊ तर आम्ही दोघं आतमध्ये गेलो आतमध्ये चाललो आहे तर बस संपायला तयारच नाही आम्ही लई फिरलो पण बसचा अंदाज अंदाजही नाही की पाच हजार बस असतील ना का नाही काहीच काळा नाही मग जरा विचार केला आम्ही मग मी म म्हटलं की जरा काहीतरी उंच ठिकाणी किंवा ह्या स्थानकाच्या वरती जाता येईल का बघूया मग तिथं चौकशी केली जरा चौकशी केल्यानंतर बस डेप परवानगी घेऊन आम्ही टेरिसला गेलो तर टेरिसला गेल्यानंतर त्यांना जरा बघून तुम्ही थक्क व्हाल बघू शकता मित्रांनो आता बघा जिकडं वगा तिकडं बसच आहेत बघा इकडंच्या स्कॉपऱ्यापासून स्टार्ट झालं आहे ते इकडं बघा इकडं एवढं आतमध्ये शिरलेलो आम्ही किती चाललं तरी हे संपलंच नसतं मित्रांनो आम्ही वर आल्यावर विचार करायला लागलो बघू शकता मित्रांनो पाच हजार बस आरामात असू शकतात असं वरती आलं वाटलं पण खालनं काय अंदाज येत नव्हता मित्रांनो बघू शकता थक्कच झालं मी तर बघूनही भाऊ पण थक्क झाला हे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं बसस्थानक आहे पाच हजार बस एका वेळेस थांबतात हे पंढरपूरमध्ये आहे मित्रांनो आणि हे फक्त वारीच्या काळात चालू असतं त्यावेळेस आपली पंढरीची वारी येते आणि आषाढी एकादशीच्या टायमिंगला हे फुल फेजने चालू असतं पाच हजारची पाच हजार बस पूर्ण एका जागेवर येतात म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती गर्दी होत असेल पंढरपुरात मित्रांनो मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस तुम्हाला विश्वास बसला नसेल पण आता बघू शकतो काय म्हणतात समाला आगत माहिती जोडसिंग शेअर कला स